खरं तर विजय हा मतदारांच्या प्रेमामुळे आणि विश्वासामुळे मिळत असतो आणि तो निश्चितपणे मला मिळेल याची मला खात्री आहे. आज माझं सर्व कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्या राजकारणाला सुद्धा नेहमी त्यांचा पाठिंबा असतो आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हे सुद्धा माझं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाची सुद्धा काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं माझ्या कुटुंबाची, आणि त्याच्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळात ती घेतली जाईल याची मला खात्री आहे.
अ, मतदारांचा फार मोठा प्रतिसाद तुम्हाला मिळाला. अ, एकंदर अ, कसं बघताय आजच्या लढतीकडे?
अतिशय चांगला असा प्रतिसाद आहे आणि आपलं लक्ष हे नेहमी विजय हे पाहिजे. कोणाला पराजय करणं हा माझा कधी उद्देश राहिलेला नाही. आपण विजयी व्हायचं, जनतेची सेवा करायची आणि ह्या खेपेचं लक्ष हे पूर्णपणे ह्या भागावर कॉन्सन्ट्रेट करणं. महाराष्ट्रामध्ये मला प्रेम मिळालं, परंतु जास्त प्रेम हे मला माझ्या मतदारसंघातून, माझ्या जिल्ह्यातून मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर अधिकचं लक्ष या माझ्या टेन्युअरमध्ये मी देईन.
अ, मला सांगा, सध्या अ, किती जागा येतील असं?
एकशे पासष्टपेक्षा जास्त येतील,
महायुतीचं सरकार.
शंभर टक्के.